Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत अशी शेगावची फेमस कचोरी बनवणार आहोत, जी वरून अगदी छान मस्त क्रिस्पी खुसखुशीत आणि आतून एकदम मसालेदार आणि झणझणीत अशी ही कचोरी आहे. करायला अगदी सोपी आहे आणि घरच्या घरी आपण अशी मस्त शेगावची कचोरी करू शकतो. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल की ही शेगाव कचोरी आपण कशी केलेली आहे. एकदम टम्म फुगलेली आणि एकदम खुसखुशीत ही कचोरी होते. तुम्हाला कचोरी बघितल्यावर किंवा खाल्ल्यावर स्वतःलाच विश्वास बसणार नाही की ही कचोरी आपण घरी केलेली आहे. अगदी शेगावला मिळते किंवा शेगावची कचोरी जी मिळते त्याच्यासारखीच एकदम हिची चव आहे. तर आता ती कचोरी करण्यासाठी आपण इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. हा साधारण पाव किलो मैदा आहे माझा. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे आणि अर्धी पळी म्हणजे आपण जे रस्सा वाढण्यासाठी जो चमचा असतो ना, पळीचा चमचा, तो अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे. म्हणजे साधारण समजा अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. आणि आता हे तेल असं छान सगळं ह्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी घालत हे पीठ आपल्याला छानपैकी भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट करायचं नाही किंवा खूप जास्त पातळी करायचं नाही. आपण चपातीला जसं पीठ भिजवतो ना, अगदी तसंच हे पीठ भिजवायचं आहे. हे पहा, अगदी तसंच हे पीठ आपण छान भिजवून घेतलेलं आहे. आता आपण मसाला करूयात. कचोरीसाठी लागणारा मसाला करायचा आहे. याच्यात मी आता पॅन ठेवले गॅसवरती, त्याच्यात मी 2 चमचे धणे घातलेत आणि 2 चमचे बडीसोप घातली आहे आणि 1 चमचा जिरं घातले. आता हे छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजलं की याचा मस्त असा सुगंध येतो, त्याच्यावरूनच आपण समजून जायचं की हे छान आता भाजलेलं आहे. आणि ते थोडं थंड करून घ्यायचं आहे. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप अशी जास्त बारीक पावडर त्याची करायची नाही, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे, म्हणजे तो मसाला कचोरीमध्ये खाताना खूप छान लागतो. आता 1 वाटी मी हे फुटाण्याचं डाळं घेतलेलं आहे, ते आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याची छान अशी मी ही पावडर तयार करून घेतली आहे. हे पहा, हे असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, त्याची छान पावडर झाली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे पाणी न घालता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. याची पण पेस्ट करायची नाही आहे, हे असं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे कचोरी खाताना ते खूप मस्त असं मसाल्यामध्ये खूप छान लागतं. आता मी गॅसवरती पुन्हा पॅन ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर जे आपण धने, जिरे आणि बडीसोपची पावडर केली होती ती घालायची आणि ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. पावडर तेलामध्ये छान खरपूस अशी परतली की त्याच्यामध्ये आपण हा मसाला घालायचा आहे. म्हणजे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं जे आपण मिक्सरमध्ये बारीक केलं आहे ते घालायचं आहे आणि ते सुद्धा तेलामध्ये छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ती फुटाण्याची डाळ जी आहे तिची पावडर करून घेतलेली आहे ना, ते घालायचं आहे. आणि अर्धा टीस्पून मी हळद घातली आहे, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून आता हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, हे व्यवस्थित छान मसाले त्याच्यामध्ये परतले गेले पाहिजे. हे थोडंसं असं जरा एक 5 मिनटं परतायचं, म्हणजे ती फुटाण्याची डाळ पण अशी छान खरपूस होते, म्हणजे ती पण थोडीशी अशी भाजली जाते. आता हे छान भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाव वाटी पाणी घातलेलं आहे. हे पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाही आहे किंवा ह्याचे आपल्याला असं पातळ करायचं नाही आहे, ह्याला फक्त ओलसरपणा आला पाहिजे, त्याच्यासाठी ते पाणी घालायचं आहे. आता ते परतून झाल्यानंतर मी हे प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि आता ते थोडंसं थंड झाल्यानंतर त्याचे असे छान गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे लिंबाच्या आकारा एवढे त्याचे आपण गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर त्याच्यापेक्षा छोटेसुद्धा तुम्ही करू शकता. आता हे सगळे मसाल्याचे गोळे तयार झालेत. आता हे पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. सगळे मसाले तयार करून घेईपर्यंत आपण सगळ्यात आधी पीठ भिजवून घेतले. मसाले होईपर्यंत आपले हे पीठ अगदी छान भिजलं गेलं आहे. आता ह्याच्यातला एक थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे, लिंबाच्या आकारा एवढा गोळा तोडून घ्यायचा आहे. तो असा छान हातावरती घोळून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे सगळ्या पिठाचे आता मी गोळे तयार करून घेतले. हे मसाल्याचे गोळे आहेत आणि हे पिठाचे गोळे आहेत. आता त्याच्यातला एक गोळा घ्यायचा आहे, त्याचा असं छान वाटीसारखा आकार द्यायचा आहे त्याला. पिठाचा गोळा असा त्याला वाटीसारखा आकार दिल्यानंतर आपण जो मसाल्याचा गोळा बनवलेला आहे तो त्याच्यामध्ये स्टफ करायचा आहे, म्हणजे असं त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि याचं छान असं चारी बाजूने तोंड बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे पुरणपोळी करताना आपण कसं करतो अगदी तसंच हे आपण केलेलं आहे. आणि हातावर थोडंसं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे मसाला सगळीकडे असा छानपैकी पसरला जातो. हे पहा, किंवा मग तुम्ही पोळपाटावर अगदी हलक्या हाताने सुद्धा लाटून घेऊ शकता. खूप असं जास्त प्रेस करून लाटायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने हे प्रेस करायचं आहे. हे पहा, आता हे छान आपली एक कचोरी तयार झालेली आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते मी अगदी. मी आता ह्या 6 कचोऱ्या तयार करून घेतल्यात, बाकीच्या नंतर करेन. हे पहा, हे इतकं जाड हवं आहे, खूप पातळ पण करायचं नाही. आता मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर मग कचोरी तेलात टाकली की पटकन ती करपू शकते.
आता हे तेलामध्ये टाकल्यानंतर हे पहा, मध्यम आचेवरती हे आपल्याला तळायचं आहे, मोठा गॅस करायचा नाही आहे. आता हे झाऱ्याने मी असं तेल उडवते बघा त्या कचोरीवरती, कशी मस्त फुगली, अगदी टम्म फुगली आणि इतकी खुसखुशीत होते ना की तुम्हाला असं वाटेल की आपण शेगावला जाऊनच कचोरी खातोय शेगावची. हे पहा, दोन्ही बाजूने छान अशी खरपूस फ्राय करून झाली आहे. ही अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये मी पुन्हा त्या तेलातच अशा मिरच्या तळून घेतल्यात आणि त्या ह्या कचोरीवरती सर्व केल्यात. ह्या सगळ्या कचोऱ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. हे पहा, तुम्हाला दाखवते मी कशी मस्त टम्म फुगली. आता ही अशी मध्ये फोडून घ्यायची आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हवं तर तिखट चटणी, गोड चटणी, दही आणि शेव घालूनसुद्धा सर्व करू शकता किंवा गोड चटणी आणि तिखट चटणीबरोबर असंच तुम्ही खाऊ शकता. तर अशी ही आपली शेगावची कचोरी करायला अगदी सोपी आहे आणि चवीला तर एक नंबर लागते. तेव्हा रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.